कोणीतरी निवडून येलं कोणीतरी पडतं राजकारण असत असं पण आजच्या माणसाला तुम्ही निवडून दिले आज प्रत्येक ठिकाणी जाऊन काल कुठेतरी सभा झाली परवा कुठेतरी सभा झाली चाळीस मिनिटं भाषण होतं पण या चाळीस मिनिटांमध्ये दीड वर्षामध्ये एक रुपयाचं सुद्धा काम तुम्ही निवडून दिलेला खासदार सांगू शकणार नाही काही ना योगदान आहे तर शहरासाठी मंजूर केलेला सीमा नदीचा पूल दोन वर्ष झाले मी खासदार नाही झालो दोन वर्षापासून तो पूल तसा ना, अरे एक वर्षामध्ये तीन किलोमीटरचा फ्लायओवर उभा करून टाकला तसं जी हे एक वर्षामध्ये यंदा पाचशे मीटरचा पूल होईना आणि हे वास्तवने सांगतात आम्ही पायवर घेऊ आम्ही फलानावर घेऊ अरे तू काही वर्गे पण लोक तुला खाली चालणार हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांग एखादा अप्पाचं राजकारण होत एक लाट आली एका लाट्यामध्ये सवा रुपे ठराविक लोक निवडून आले त्या लाटेचा आधार घेऊन लोक निवडून आले आज ज्या लोकांनी मतदान टाकलं नाही आज ज्या लोकांनी त्या ठिकाणी खासदार तिला मला मतदान टाकलं नाही मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जेव्हा ते लोकसभेचा चॅनल पाहतात लोकसभेचा टीव्ही पाहतात आणि निवडून गेलेल्या अहिल्यानगरच्या खासदाराला बोलताना पाहतात लोकांच्या मनामध्ये हेच भावना येते अरे हे मी काय चूक केली